मला टेन्शन आता दूर करण्यासाठी काय करू?
काय करू म्हणजे?
हो?
तुम्हाला असं कोणा गोष्टी टेन्शन हवं? टेन्शन माणसापेक्षा बाईला जास्ती टेन्शन राहते. माणसाला काही टेन्शन नाही रे. थोडा वेळ धावता तिकडे चौकात जाताना खुश होता तुम्ही.
तू जा आपल्या कामावरती.
ठीक आहे, मी काम मध्ये झाले, मला डबा बांधेल, मी कामाला जाते.
आता हे कामाला जाते. आता मला टेन्शन आहे, मी टेन्शन कसा दूर करू? झोप लागत नाही. रात्री मी झोपायला गेलो तर झोप नाही लागत. जरा जिकडे तिकडे सर्व माझ्या मनामध्ये विचार येतात का कसं करावं, का करावं. नाही, आता लमच्याला दारूचाच व्यसन चालू करतो. दारू प्यायला जातो. दारू पेला तर बस आरामशीर झोप लागते, काही टेन्शन राहणार नाही. जातो दारूवाल्याच्या घरी, येतो पिऊन लमच्याले. कधी तर पेलो नाही, कशी वाटते ते बी माहित नाही. पण आता का करू, टेन्शन दूर करण्यासाठी जातो दारूवाल्याच्या घरी. अरे खेमराज घरी आहे का?
कोण आहे जी?
मी श्याम, राम.
म्हणजे तुम्ही राम?
राम, राम.
हो, मी घरीच आहे, धंद्यावर बसलेला आहे.
घरी आहे?
हो, धंद्यावर बसलेला आहे.
कोणता धंदा का?
बापा, माझा धंदाच कोणता आहे जी? दारूचा धंदा आहे.
अरे मग इकडे बाहेर ते थोडं.
हो, येतो.
बाहेर ये.
हा, नमस्कार मित्रा, नमस्कार, नमस्कार. बापा महाजन साहेब.
हा, बोला.
तुम्ही आमच्या घरापर्यंत आजपर्यंत ना आले ना, आज येण्याचे कारण कोणते जी?
आजपर्यंत आलो नाही.
हो.
पण आता मला विचार आला की नाही, आता कसा करावा, घरच्या परिस्थितीतून जिंदगानीवरून मला खूप टेन्शन आलं आहे.
म्हणजे तुम्हाला खूप टेन्शन आला?
अरे, झोप लागत नाही.
म्हणजे झोप लागत नाही?
हो.
म्हणून तुम्ही माझ्या घरापर्यंत आले की आपण जर दारू पेले तर आपल्याला झोप लागेल आणि टेन्शन दूर होईल.
म्हणून मी म्हणलो आता थोडंसं पिऊन घ्या.
असं का?
हो.
पण तुम्ही आजपर्यंत कधी पेली नाही ना?
कधीच नाही पेलो, मला रागच नाही आहे.
हो ना?
हो, पण कशी लागते ते बी माहित नाही, पण लोक म्हणतात.
ठीक आहे, तुम्ही पिऊन राहिले. ठीक आहे, आणते मी.
हा ना. दारू पेल्यावर त्यांना टेन्शन दूर होते, म्हणून आता दारू पेतो.
पहा, पहिल्यांदा तुमची वेळ आहे.
हो.
बराबर आराम्य अनाराम्यानं घ्यायची, इथं उलट्या वगैरे नाही करायच्या. हा, 100 ग्राम आहे.
असा?
हा, तेव्हा तुमच्या पोटात जाईल.
कसा दाबून पेता?
हो, नाही तर फुरक्या माराल तुम्ही. हा, हा, दाबून घ्या. घ्या, दम नको निघू द्या, दाबून घ्या, दाबून घ्या. बस, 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 बढिया, बस, बढिया. झाली सवय पडेल आता तुम्हाला. आता सवय जरूर पडेल.
अरे, कसं काय वाटते ना?
हा? नाही, नाही, ते पहिल्यांदा, पहिलीच वेळ आहे तुमची, म्हणून तशी ते चुरपुरी वाटून राहिली.
पिऊन घेतो.
हा, हा, घेऊन घ्या.
मस्त दमानं घेतल्या तुम्ही. थोडा वेळात थोडा चक्कर येईल ना?
हा?
म्हणजे रुमझुमी रुमझुमी आता तुम्हाला येईल.
चक्कर येईल?
हो हो, चक्कर येऊ शकते.
अरे बाबा, नाही, मी तर झोपेसाठी म्हणलो ना.
अरे बाबा, तर नंतरच झोप येईल. एक तासाच्या नंतर तुम्हाला सुस्त झोप येईल, बढिया.
ठीक आहे, पैसे राहू द्या.
ठीक आहे, ठीक आहे.
पैसे देईन ना मी.
हा हा, उद्या या ना.
हो, हो.
हा, उद्या आजचे पैसे उद्या देऊन द्या. ठीक आहे, ठीक आहे. आपली ओळख पाळख चांगलीच आहे. ठीक आहे.
इज्जत आहे म्हणून उधार बी दिले आहे. आता जातो घरी आणि आराम करतो. हे कुठे गेली आता? आली असेल ना कामावर. शांता आहेस का? शांता!
अगं बाई, आले का तुम्ही? अहो, आताच कामावर आली, डब्बा ठेवले तुमच्या हातात, तशीच दारामध्ये आली. बरं, असे काय डोलून राहिले हो तुम्ही?
हा? डोलून नाही राहिलो.
लवर लवर काढल्यासारखे करून राहिले ना तुम्ही.
अजो, नक्की दारूवाल्याला देऊन देतो. का म्हणलीस?
अहो, तुमची तब्येत, अगे माय, तुम्ही दारू पिऊन आले? कशासाठी? आजपर्यंत कधी तुम्ही दारू पिले नाही, दारूला हात सुद्धा लावले नाही आणि आज दारू पिण्याचं येण्याचं कारण काय वा?
दारू झोप आली पाहिजे म्हणून पिऊन राहिलो.
झोप आली पाहिजे म्हणून?
हो,
का तुम्हाला रात्रीला झोप नाही तर डॉक्टरकडे जाऊन पाहायला पाहिजे होतं.
झोप नाही येत.
बरं, दारू प्यायला कोणत्या गोष्टीसाठी ते सांगा मला पहिले अगोदर.
माझं टेन्शन दूर करायसाठी.
कसलं टेन्शन आलं हो तुम्हाला?
माझ्या डोक्यावर खूप टेन्शन चढलं आता. कसं करावं जिंदगी, काय करावं? हे कामाचे नाही भाऊ आणि भाऊ सुने बी नाही.
आता कडून राहिले आणि त्या गोष्टीत तुम्ही दारू पिऊन आले. स्वतःला होश सुद्धा नाही सांभाळायचा आणि एवढी दारू पिऊन आले. अहो, या दारू पायी कितीतरी लोकांचे घर बरबाद झाले. अहो, कितीतरी लोकांच्या जिंदगानी वाटेवरती आले व.
होऊ दे.
आपली जिंदगानी तशी नाही झाल्या पाहिजे कारभारी. कशाला दारू पिऊन आले हो तुम्ही? अहो, लोकांना दोन गोष्टी सांगणारे व्यक्ती तुम्ही दारू प्यायला कोणाला काय सांगणार तुम्ही आता? मी काय म्हणते, दोन शब्द ऐकणार का तुम्ही माझं?
सांग.
या चौकापायी कोण करते बाई? विचार करा ओ धनी, ओ धनी, ओ धनी. विचार करा ओ धनी, विचार करा ओ धनी.
कारभारी, तुमच्याशिवाय कोण आहे हो? माझ्या बी कोणाला भाव नाही. तुम्हाला कधी कदाचित काय झालं तर मी काय करणार एकली बाई? अरे, एवढ्या घराचा भार माझ्यावरती आहे. तुमच्या भाऊ जरासं काम कष्ट करत नाही. माझी जाऊ मनाची बहिणीसारखी आहे, एखादं कामाधंद्याला हात लावत सुद्धा नाही.
मी पिईन, पिऊन येईन. सोडणार नाही.
अहो, आज तुम्हाला टेन्शन आलं, तुम्ही दारू पिऊन आले. अहो, एवढी वनमजुरी करते, दिवसभर लोकांच्या शेतामध्ये राबते, तर माझा जीव काय वाटत असेल? मग आम्ही बायाने बी पण दारू पियाय का?
जा.
तुम्हाला होश सुद्धा नाही. बिलकुल कुठे जायचं नाही. माझ्यासोबत घरामध्ये चला आणि आराम करा तुम्ही. मी नंतर तुम्हाला
चला, एक मी बिझनेसी माणूस, कधी धंदा होते, कधी होत नाही, कधी पैसा येते, कधी येत नाही. धंद्यावर निघलो, धंदा काय झाला नाही, घराकडे निघतो आता. घरचा काय आहे समाचार तर पाहायला लागेल. <clears throat> अरे दुनिया में कितना गम है, मेरा गम कितना गम है, दुनिया में कितना गम है, कितना गम है।
घरी आलो, घरची बाई कुठे गेली असेल, आवाज मारतो. रंगीला, ए रंगीला!
काय हो, काय झालं ओरडायला?
काय हो, काय झालं ओरडायला म्हणून सांगून राहिलीस? मला एक सांग, आपल्या लग्नाला किती दिवस झाले, किती वर्ष झाले?
आपल्या लग्नाला 3-4 वर्ष झाले.
झाले ना?
हो.
3-4 वर्षापासून मी तुझ्याकडे पाहतच आहो. कारण ते माझी भावजी रोज सकाळी उठते बिचारी 4 वाजता, स्वयंपाक करते, स्वयंपाक करते, पाणी भरते, इकड तिकडचे कामं करून आपल्या वनमजुरीला जाते. आणि तू घरामध्ये आयती बसून सगळ्या गचो गचो कोंबडीच्या खातेस.
असं तुम्हाला हे म्हणायचं आहे की मी घरामध्ये कुठलेच काम करत नाही?
काय करून राहिलीस तू?
हा?
काय करून राहिली?
जेव्हा तुम्ही माझ्या घरी माझा हात मागायला आले होते, तेव्हा माझ्या आई वडिलांनी तुम्हाला सांगितलं होतं ना का माझ्या मुलीला कोणतेच काम जमत नाही म्हणून?
हा. हो. फक्त खावायचं म्हणे आणि टर्राफू झोपायचं म्हणे.
हा, मी तुमच्या घरामध्ये कोणतेच काम करणार नाही. मस्त खाईन आणि मस्त झोपीन.
याच्यासाठीच नवरा केलीस मला गरीब माणसाला? नाही नाही, याच्यासाठीच मला गरीब माणसाला नवरा केलीस का? तुले खायचं होतं ना झोपूनच राहायचं होतं, ते एखाद्या शावकार शेठ माणसाला नवरा करायला पाहिजे होता.
हे तुम्हाला समजायला पाहिजे होतं. लग्नाच्या अगोदर तुम्ही माझ्या घरी आले होते ना?
अरे हो ना, मी आलो ना, पण त्या बापाला समजायला पाहिजे होतं ना का हा गरीब आहे आणि मी धना शेठ आहो ना, माझ्या पोरगं कोणा कामाधंद्याला जात नाही, या गरीबाची ती जिंदगानी करेल का म्हणून. हा कसा दिला म्हणून?